नंदुरबार येथे लीडकाम आपल्या दारी हा कार्यक्रम संपन्न. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार महामंडळ नंदुरबार जिल्हा कार्यालय यांच्या वतीने महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक माननीय धम्मज्योती गजभिये साहेब यांच्या आदेशानुसार आणि नंदुरबार जिल्हा व्यवस्थापक माननीय यू जे देतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शासन आपल्या दारी या धर्तीवर लीडकॉम आपल्या दारी हा छोटेखानी मेळावा नंदुरबार शहरातील मध्यवर्ती भागात संत रोहिदास चौकात घेण्यात आला होता. या प्रसंगी महामंडळास सर्व चालू असलेल्या योजनाची माहिती देण्यात आली व योजनाचे फॉर्म वाटप केले व योग्य ते मार्गदर्शन केले आहे. नंदुरबार चर्मकार समाज सहसचिव प्रवीण अहिरे यांनी मनोगत व्यक्त केले. महामंडळ व कर्मचारी यांच्या आभार मानले. जिल्हा कार्यालय येथे फॉर्म जमा करण्यासाठी आवाहन केले. त्या प्रसंगी सर्व समाज बांधव व महामंडळाचे कर्मचारी उपस्थित होते. प्रवीण अहिरे, Divya Maharashtra News प्रतिनिधी, नंदुरबार.